एका कमिशन एजंटने चार टक्के कमिशन घेऊन दोन हजार रुपये कमावले तर त्याने किती रुपयांचा माल विकला? बघा, कमिशन एजंटने चार टक्के कमिशन घेतले, मग चार टक्के म्हणजे शंभरला चार रुपये त्यांनी कमिशन घेतलं, तर ते किती रुपये झाले? दोन हजार रुपये झाले. तर त्यांनी एकूण किती रुपयांचा माल विकला हे आपल्याला काढायचं आहे. बघा, एजंटने शंभरला चार रुपये कमिशन घेतले तर किती रुपयांच्या मालापैकी दोन हजार रुपये त्याला मिळाले हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे रक्कम काढायची, पूर्ण रक्कम आपल्याला काढायची आहे. तिरकस गुणाकार करूया. शंभर गुणिले दोन हजार भागिले चार. बघा, चारने आपण शंभरला भाग घालवू शकतो. बघा, चार एक चार, चार दोन आठ, खाली राहिले दोन, चार पाचा वीस. बघा, पंचवीस गुणुले दोन हजार खाली उरले. पंचवीसने दोन हजारला गुणल्यानंतर बघा पंचवीस दोने पन्नास आणि हे वरचे तीन शून्य, म्हणजेच पन्नास हजार रुपयांचा माल त्या एजंटने विकला आणि चार टक्के कमिशन म्हणजेच दोन हजार रुपये कमिशन त्याने कमावले. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.